आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सेवा शक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघाचे विभागीय अध्यक्ष राजाभाऊ पाठक हे विभागीय कार्यशाळा अध्यक्ष वैभव कांबळे यांच्या कामाचा न्याय मागण्यासाठी विभागीय भांडार अधिकारी अमोल वाघ यांच्याकडे गेले असता वाघ यांनी अयोग्य भाषेत संवाद साधला. या घटनेतून निर्माण झालेल्या वादातून राजाभाऊ पाठक व वैभव कांबळे यांच्यावरती एकतर्फी निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. तथापि ही कारवाई संबंधित अधिकारी यांच्यावर सुद्धा व्हायला पाहिजे होती, परंतु एकतर्फी कारवाई करण्यात आली. संबंधित अधिकारी यांनी अधिकाराचा गैरवापर केला. यामुळे सेवा शक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघाच्या कर्मचाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. नाशिक विभागाच्या पंधरा युनिटमधील पदाधिकारी व सभासद यांनी दिनांक एकोणीस एप्रिल रोजी विभागीय कार्यालयात जाऊन प्रभारी विभाग नियंत्रक सोनवणे यांना प्रथम आंदोलन नोटीस देण्यात आली व सविस्तर चर्चा केली. सेवा शक्तीच्या मागणीचा विचार करत विभाग नियंत्रक यांनी राजाभाऊ पाठक यांच्यावरील निलंबन आदेश केला. वैभव कांबळे यांच्यावरील निलंबन आदेश मागे घेण्यात आला. या निर्णयामुळे सेवा शक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघामध्ये समाधान व्यक्त होत आहे. भविष्यात अशा अन्यायकारक कारवायांना विरोध करण्याचा निर्धार सेवा शक्ती संघाने व्यक्त केला. सेवा शक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघाच्या या एकीच्या बळामुळे अखेर निलंबित आदेश रद्द करावा लागला. आमदार गोपीचंद पडळकर साहेब व आमदार सदाभाऊ खोत, सरचिटणीस सतीश मेटकरी, उपाध्यक्ष प्रकाश कांबळे, उपाध्यक्ष अनुपदादा खैरनार, पद्मश्री राजे व केंद्रीय नेतृत्वाखाली सेवा शक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघ कामगारांसाठी किती मजबूत आहे व कामगारांचे प्रश्न पोटतिडकीने सोडवण्यासाठी किती कटिबद्ध आहे हे आजच्या सेवा शक्तीच्या लढ्यामुळे दिसून आले. तसेच निलंबन रद्दाचे आदेश पत्र प्रभारी विभाग नियंत्रक यांच्या हस्ते राजाभाऊ पाठक व वैभव कांबळे यांना देण्यात आले. यावेळी सरचिटणीस उत्तर महाराष्ट्र व सेवा शक्तीचे प्रमुख मार्गदर्शक व्यंकटेश अण्णा मोरे, भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष कामगार मोर्चा हेमंत नेहेते, तसेच सेवा शक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघाचे अध्यक्ष गोपीचंद पडळकर साहेब यांनी दूरध्वनीवर प्रभारी विभाग नियंत्रक यांच्याशी चर्चा करून घडलेल्या चुकीच्या घटनेचा निषेध व्यक्त केला. यापुढे असे घडू नये असे सांगण्यात आले. तसेच सतीश मेटकरी यांनी याबाबत दखल घेऊन योग्य तो पाठपुरावा केला. यावेळी केंद्रीय उपाध्यक्ष अनुपदादा खैरनार, प्रादेशिक सचिव शरदभाऊ गीते, विभागीय अध्यक्ष राजाभाऊ पाठक, विभागीय सचिव बाळासाहेब आव्हाड, विभागीय कार्याध्यक्ष गौतमभाऊ आहिरे, विभागीय कोषाध्यक्ष सुरेश भाऊ सोनवणे, विभागीय सहसचिव मनोज चंदनशिव, विभागीय प्रसिद्धी प्रमुख काशीनाथ थेल, शरद नरोळे, राजू शिंदे, संतोष दुकाळे, योगेश शेलार, निलेश खैरे, रवी जगताप, संतोष पानकुडे, नितीन भाऊ दराडे, नागेश वानखेडे, भूषण चौक, प्रसाद वाघ, विलास दराडे, श्रीकांत ग्याणे, राज भालके, मोहन गवारे, प्रदीप कोळी, अनिल वडघर, अण्णासाहेब आंबले, अजय बडगुजर, विकास निकम, योगेश मोरे, माळीस भाऊ व विभागीय महिला अध्यक्षा नंदाताई मथुरे, विभागीय महिला सचिव अनिताताई बागड, अंजली जोशी, वैशाली जाधव, मनीषा पवार, मयुरी पवार, सुनीता इंगळे, सविता पवार, संगीता गांगुर्डे, महेश्वरी जाधव तसेच सेवा शक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघ नाशिक विभागातील पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक किरण घायदर.